नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील शिवशासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे 14/8/2025. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज देखील प्रथम दर्शनी आपण पाहणी केली असता धना मेथी शापूची आवक मोठ्या प्रमाणात आज देखील नारायणगाव मार्केटमध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे. अशा नवनवीन प्रकारचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासनाने आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. एक विनंती आहे, बाजारभावाची अचूक माहिती समजावी यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला तर जाऊया लाईव्हला पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे.
25 रुपये, 751 रुपये, 801 रुपये, 801 रुपये, 851 रुपये, 851 रुपये, 860 रुपये, 901 रुपये, 901 रुपये, 901 रुपये, 901 रुपये विकास.
अशोका कोथंबीर. 901 रुपये भेट झाली अशोका कोथंबीर. 901 रुपये भेट झाली अशोका कोथंबीर. शेकडा 20. तिन्ही तिन्ही बेटा बेटा 901 रुपये झाले अशोका कोथंबीर, शेकडा 20 होती.
एक रुपये, 551 रुपये, 560 रुपये, 601 रुपये, 601 रुपये, 600
अशोक कोथंबीर 601 रुपये भेट झाली.
601 रुपये, 611 रुपये, 611 रुपये, 611 रुपये,
611 रुपये भेट झाली अशोक कोथंबीर.
चांगला 20 का?
ए माणसल, 1000 रुपये मांडे, 1000.
801 रुपये, 1051 रुपये, 1101 रुपये,
1200.
गावठी कोथंबीर.
1301 रुपये,
1400.
गावठी कोथंबीर.
1 रुपये, 1 रुपये, 1701 रुपये, 1711 रुपये, 1711 रुपये, 1711 रुपये, 1711 गडवाट.
1600. 11.
1711 रुपये भेट झाली.
1711 रुपये, 1700.
गावठी कोथंबीर.
1751 रुपये, 1760 रुपये, 1801 रुपये, 1811 रुपये, 1811 रुपये कानडे.
1811 रुपये भेट झाली अशोक कोथंबीर, आपलं सॉरी गावठी कोथंबीर होती.
1801 रुपये, 1801 1801 रुपये, 1811 जास्त
गावठी कोथंबीर. 1811 रुपये भेट झाली. चला चला.
मागून लागत रे मागून.
150 रुपये, 351 रुपये, 360 रुपये, 401 रुपये, 411 रुपये, 411 रुपये गव्हाणे.
अशोक कोथंबीर. 411 रुपये भेट झाली.
411 रुपये चालेल का बरोबर? 351 रुपये, 351.
अशोक कोथंबीर.
360 रुपये.
चांगलं दाखवा.
चला पुढे.
या. 390.
390 रुपये भेट झाली अशोक कोथंबीर.
951 रुपये, 951 रुपये, 1001 रुपये, 1 रुपये, 1051 रुपये, 1060 रुपये, 1101 रुपये, 1151 रुपये, 1151 रुपये, 1201 रुपये, 1251 रुपये, 1301 रुपये, 1301 रुपये, 1351 रुपये, 1401 रुपये, 1401 रुपये, 1451 रुपये, 1451 रुपये बालकुबेन.
मेथी. मेथी. 1451 रुपये भेट झाली मेथी.
1501 रुपये, 1501.
मेथी 1501 रुपये भेट झाली मेथी.
चल चल, लागलं तोंडा वाकडेश्वर. चला रे, शाटोंडा घालू नका तुम्ही.
शापू
घ्या घ्या घ्या, पटकन पटपट पटपट, टाइम होत आहे.
शापू
201 रुपये, 201 रुपये, 201 रुपये, 211 रुपये, 211 रुपये, 211 रुपये, 211 आत कर.
211 रुपये बीट झाली शापू.
चला रे,
मेथी
चला 1151 रुपये, 1201 रुपये, 1201 रुपये, 1251 रुपये, 1301 रुपये, 1351 रुपये, 1401 रुपये, 1401 रुपये, 1451 रुपये, 1451 रुपये, 1451 रुपये, 1451 रुपये, 1460 रुपये, 1460 रुपये, 1470 रुपये, 1470 रुपये, 1470 रुपये ढवळेकर,
मेथी 1470 रुपये बीट झाली मेथी.
1470 रुपये, 1470 रुपये पप्पू.
पुन्हा 1470 रुपये बीट झाली मेथी.
401 रुपया, 401 रुपया, 411 रुपये, 411 रुपये, 425 रुपये, 451 रुपये, 460 रुपये, 501 रुपया, 511 रुपये, 551 रुपये, 551 रुपये, 560 रुपये, 560 रुपये, 560 रुपये कुंकट,
अशोका कोथिंबीर 560 रुपये बीट झाली मेथी. आपलं सॉरी अशोका कोथिंबीर,
560 रुपये, 560 रुपये, 560 रुपये, 560 रुपये, 560 रुपये विल्सन का.
अशोका कोथिंबीर 560 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर.
अरे भाजी का सगळा बांधरा.
मेथी
1501 रुपया, 1601 रुपया, 1601 रुपया, 1651 रुपये, 1701 रुपया, 1751 रुपये, 1801 रुपया, 1851 रुपये, 1901 रुपया, 1911 रुपये, 1951 रुपये, 1951 रुपये, 1951 रुपये कानडकर.
हॅलो.
मेथी 1951 रुपये बीट झाली 1951 मेथी. मेथी
1801 रुपया, 1801 रुपया, 1801 रुपया, 1801 रुपया,
मेथी
1811 रुपये, 1811 रुपये, 1825 रुपये, 1825 पप्पू
1825 रुपये बीट झाली मेथी.
1851 रुपये, 1860 रुपये, 1860
मेथी 1860 रुपये बीट झाली 1860. 290 रुपये बीट झाली. माल हलका होता.
211 रुपये, 211 रुपये, 251 रुपये, 251 रुपये, 260 रुपये, 301 रुपये, 301 रुपये, 311 रुपये, 351 रुपये, 351 रुपये, 360 रुपये, 370 रुपये,
अशोका कोथिंबीर
ए ए, तुला तेवढी कोथमीर शिकार होईल, तेवढी कोथमीर शिकार होईल.
370 रुपये, 380 रुपये, 401 रुपया, 401 रुपया वाकर.
401 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर.
पुढे नंतर बोलू भगवान तिथे लावा
551 रुपये, 601 रुपये, 651 रुपये, 701 रुपये, 751 रुपये, 801 रुपये, 801 रुपये, 801 रुपये यशवंत.
अशोका कोथंबीर. 801 रुपये भेट झाली अशोका कोथंबीर.
251 रुपये, 251 रुपये, 251 रुपये, 260 रुपये, 270 रुपये, 280 रुपये, 301 रुपये, 301 रुपये, 311 रुपये, 325 रुपये, 330 रुपये, 351 रुपये, 351 रुपये, 360 रुपये, 370 रुपये, 380 रुपये, 390 रुपये, 390 रुपये वाकर.
अशोका कोथंबीर. 390 रुपये भेट झाली अशोका कोथंबीर.
501 रुपये, 511 रुपये, 500 1 रुपये, 611 रुपये, 701 रुपये, 701 रुपये.
अरे 611 झालं, 700 कधी पाहिजे तुला शिकवायला आवड्या.
700, 611 रुपये, 611 रुपये, 611 रुपये, 611 रुपये घनवटकर.
अशोका कोथंबीर. <laughs> अशोका कोथंबीर 611 रुपये भेट झाली.
701 रुपये, 701 रुपये, 801 रुपये, 901 रुपये, 901 रुपये चंपक.
मेथी.
मेरा नहीं है, मेरा नहीं है, मेरा नहीं है, मेरा हाथ तो मेरा नहीं है, मैं पहले बोल देता हूँ. ए, 801 रुपये करे चंपक, 800 कर.
काय? अहो नाही काय 1000 रुपये बंद करे.
ए टकला
असू दे,
काय बोल.
आता
तू आमचा जिगरी आहे, त्याच्यामुळे ठेवलाय तुला.
आधीच्या अंडा.
बाकीचे होसकून दिले
मेथी.
1351 रुपये, 1401 रुपये, 1401 रुपये,
शांत बस बाबा, थांब, नंतर बोल भाऊ, नंतर बोल.
एवढंच काढून पळ लगेच.
चालेल चालेल, थांब.
1301 रुपये, 1301 रुपये, 1301 रुपये पप्पू.
मेथी 1301 रुपये भेट झाली.
हा.
अशोका कोथंबीर.
ए माल भारी चला. 501 रुपये, 501 रुपये, 511 रुपये, 511 रुपये, 551 रुपये, 551 रुपये, 560 रुपये, 601 रुपये, 570 रुपये करे ढवले.
570 रुपये भेट झाली अशोका कोथंबीर. शेटे का?
चला चला, 300, 501 रुपये, 501 रुपये, 511 रुपये, 511 रुपये, 525 रुपये, 530 रुपये, 530 रुपये गावाने का.
अशोका कोथंबीर. 530 रुपये भेट झाली
पण ते तोंडाचा पटाला का उचला रे.
अशोका कोथंबीर.
351 रुपये, 351 रुपये, 351 रुपये, 360 रुपये, 360 रुपये, 401 रुपये, 411 रुपये, 425 रुपये, 451 रुपये, 451 एवढे का.
अशोका कोथंबीर. 451 रुपये भेट झाली अशोका कोथंबीर.